मंत्रीपदाचा कुठं विषय आला मंत्रीपदासाठी संयम नाही हे तुम्ही नीटपणे समजून घ्या मी मंत्री झालो म्हणून आमचे काही पोरं जरा बारीक तोंड करून बसले होते त्यांना वाटतंय ना अरे बाबा नो हा एवढा डॅशिंग माणूस आहे आणि टी व्हीला सारखं तुम्ही देतच होता ना तर तुम्ही कोणाला विचारू देता ना तुम्हाला विचारलं पाहिजे सारखं टी व्हीला येत होतं मग कसं काय झालं मग कसं काय झालं काय झालं मग ते मार्कटवाडीमुळे झालं का अमूक झालं का तर मग असं पोरांना वाटतंय आणि म्हणून त्यांना म्हटलं की तुम्ही आता संयमात तु राहा आपला नेता मुख्यमंत्री झाला आहे आता आपण देण्याच्या भूमिकेत आहो ना मी मंत्री नसून म्हणून काय झालं नेता मुख्यमंत्री आहे ना कुठलं पण काम सांगाना थटत नाही ना आणि ना। माझ्या अनेक सहकारी राज्याच्या मंत्रिमंडळात आहेत ना अनेक मंत्री महोदय आहेत त्यामुळं संयमात आपण राहू जिथं कुठं बाळूमामा व्हायचं आता झालोय आपण बापू बिरू व्हायच्या वेळेस मी सांगेन आता गैरबदला म्हणून त्याला काय तुम्ही आहेच की परत सांगायला काय अडचण आहे म्हणजे मंत्रीपदी तुमची संकेत हे संघर्ष मी किती केला आहे तुम्हाला माहित आहे सारखा संघर्ष सारखा संघर्ष सारखा संघर्ष आता जरा आपण ज्यांना कुणाला करायचं करू दे जी निवांत होते त्यांना जरा आता जरा आपण निवांत राहू ना आमच्या पोरांनी सारखा संघर्ष करावा असं कुठं काय आहे का आता जर सरकार आमचा आलं असेल मंत्रिमंडळ आमचं असेल आता आम्ही कामं करून घेऊ ना लोकांचे तिथं वेळ देऊ ना आता संघर्ष करायचा कुणाला सगळे आमच्या वळचणी जायचं कुणाकडे त्यामुळे आता पूर्णपणे विषय आता बदललेला आहे पूर्ण दुष्काळ बदल करणार जत तालुक्यातल्या जनतेला माझा शब्द आहे अत्यंत कमी काळामध्ये जत तालुक्याचा दुष्काळ बदलणार परिस्थिती पूर्णपणे बदलणार तिथली गावागावामध्ये पाणी पोचवणार मी जलसंपदा अधिकाऱ्यांची बैठक घेतली बैठक करून थांबलो नाही मी सातत्यानं व्हिजिट करतो आहे बेळंकी गावामध्ये जे पंप पावसाचं काम सुरू आहे त्याचं आता आम्ही पायाभरणी पण केली अधिकाऱ्यांना मी सूचना दिलेल्या आहेत जानेवारी महिन्यामध्ये आपलं आवर्तन सुरू होतं आहे मैशाळचं तत्पूर्वी आवर्तन सुरू झालं का तिथं पंप पावसाच्या तिथं पाणी येणार आहे पाणी पातळीच्या वर आपलं काम आलं पाहिजे म्हणजे ते काम थांबणार नाही नंबर एक नंबर दोन बोगद्याचं काम सुरू आहे सोळाशे मीटर बोगदा आहे बेळंगी गावापासून सलगरेपर्यंत दोनशे मीटर काम बेळंगीकडून झालं आहे शंभर मीटर काम इकडून झालं आहे आणि परत दोन पंप हाऊस आहेत तर त्या पंप हाऊसाचं डिझाईन बदललं आहे ते डिझाईन महिन्याभरामध्ये मिळेल त्याचंही आम्ही काम करतोय पाईपलाईनचं मेन लाईनचं काम सुरू आहे आणि त्यांना आता पाचशे कोटी रुपये लागणार आहेत मी लगेच मुख्यमंत्री महोदयांच्याकडे जाऊन परवा बसलो आणि त्यांना म्हटलं की मार्चमध्ये आम्हाला पाचशे कोटी रुपये लागणार आहेत आमच्या गाड्यांनी सगळं पैसे खर्चून टाकलं काम करून टाकलं आहे अधिकाऱ्यांनी आणि त्या कॉन्ट्रॅक्टरनी आणि त्यामुळं ती जी सुधारित मैशाळ योजना आहे ती योजना मी लवकरात लवकर पूर्ण होण्याच्यासाठी मी स्वतः पाठपुरावा करतो आहे महिन्यातला एक दिवस भाकरी बांधून मी त्या कामावरती जाऊन बसणार आहे आपल्या शेतात कसं पाईपलाईनचं काम असतं आपण लहानपणी बघितलं आहे पाईपलाईनचं काम झालं का आपले वडील शेतात जाऊन बसते आई मागं न भाकरी बांधून घेऊन येते जनावरं घेऊन भाकरी बांधून घेऊन तसं मी स्वतः त्या कामावरती सकाळी डबा बांधून जाऊन बसलो का संध्याकाळी तिथं येणार त्यांचं काय काम आहे काय अडचण आहे कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला कोणी काय त्रास देते का मी पूर्ण वेळ काम करणार आहे म्हणजे आपल्या पाईपलाईनी जर शेतातलं काम करते ना व्हीर वगैरे पाडताना तसं पूर्ण वेळ मी तिथं काम करणार आहे त्यामुळे तो विषय तर संपला